अरे हो गया ना, एक
हाँ, हाँ दे दो.
चला करो.
दादा इधर आ.
पप्पू दादा काढल्या होता तोंड व्हिडिओ.
पप्पू दादा तोंडचा व्हिडिओ.
सात फूट उंच वासर आहे दादा. तिकडे घ्या जरा.
सात फूट उंच जोडी.
चला जाऊ द्या बरं.
जोड बघा मित्रांनो तुम्ही.
बस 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 बस. आप रे आप रे आप रे.
नहीं नहीं नहीं, जान दो, नहीं बोल.
एक के बछड़े ना, अरे बछड़े जा रहे.
फिर क्या बांधने?
एक सुट्टी के जा रहे.
अरे कुछ मत बोलो.
वो हाइट बाजू को होते वो नहीं समझ रहे बात.
क्या का?
इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ. तुमको मैं क्या बोल रहा हूँ? इधर आओ छोटी से. क्या कर रहे? तुम्हारी बात है, तुम्हारी.
हा बघा बघा.
नहीं ना, फिर अपन क्या कर रहे हैं?
वरचे नाही राहता.
एक सुट्टी के आने के बाद में नमस्कार.
नमस्कार.
देत राहा माझा.
टमाटा भी नहीं है.
झालेला आहे.
झालेला आहे का व्यवहार?
नहीं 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 शेठ नहीं नहीं हो, शेठ नहीं हो. ये लो, ये लो. नहीं नहीं, एक सुट्टी की भी नहीं है बाद में. डेढ़ पेटी के बछड़े फिर अपन क्या कर रहे हैं? जो सच्ची पे बात है तो उसमें क्या है? अरे ये सच्ची की बात है ये.
आओ इधर से पकड़ो.
जरा हाथ की
तुम मेरी बात को समझ रहे क्या?
तुम समझाओ हमारी बात को.
इधर आओ.
दे दो.
इधर आओ सेठ.
तो व्यवहार आहे तो कॅन्सल झालेला आहे.
चलो.
म्हटलं उधार द्यायचे नाही, मी गोरे इकडे घेऊन घेतले.
नाही, आम्ही रोख देतो.
आता हे म्हणता आम्हाला पंच्याऐंशी ला रोख
आपले उधार
आता हे म्हणता आम्हाला रोख चोख पंच्याऐंशी ला देऊन द्या.
बरं नव्वदला ठेवा तुम्ही रोख जा.
सत्तर रोखतो.
पंच्याऐंशी बोली ना असं उलट.
कोण पंच्याऐंशी?
पंच्याऐंशी काय बोलू?
नाही रे, आम्ही कदा बोललेलो नाहीत ना. दिलाय ना का रोख?
रोख घेतो.
ही का नाही का बरं?
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
पुन्हा समोर व्यवहार झाला एक्क्याण्णव.
जाऊ द्या, त्या कशा बोलले त्या
ते जाऊ द्या, आम्हाला रोख पैसे
आमले माहिती त्या कशा चालतील आणि कशा नाही चालणार ते आमले करणं पडते त्यातनं सगळं. आम्ही की जायचे तुम्हाला करतो, मी स्वतः की जायचे.
तो भाऊ की जायचे, मग तो भाऊ की जायचे.
बरं एक लाख दहा हजार.
आठ फेरी ओम फेरी बोला तुम्ही काही बी जाऊ द्या.
एक लाख दहा हजार.
रोख देणार शेत आमले, बाकीला उधार एक पैरावलं.
बरं कवडाल घेता?
ऐंशी ऐंशी.
बाहेर द्या. सोड.
बरोबर नेमन.
नाही, बरोबर बोललो आम्ही.
आम्ही तुम्हाला संख्या जास्त व्यवहार करणार नाही. आम्ही पहिले तुम्हाला शब्दावर.
बरं नव्वद हजार.
पोरं म्हणतात व्यवहार तुम्हाला यावर जा.
नव्वद हजार.
बोलू का हो?
नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
बोलू का?
आमले होणार नाही. आम्ही आम्ही रोज पाहतोय.
तुम्हाला फायदा करल्या फक्त.
आम्ही फायदा तोटा रोज पाहतोय.
फायदा करल्या. हा, बोलू द्या.
आम्ही फायदा आम्ही आम्ही शेट करतो.
बोलू द्या बोला.
नाही, नाही, तशा विषय नाही.
आप
फक्त बैलच द्या त्यांना
या दोन मिनिट ऐकी घ्या. पाच हजार पडी घ्या.
हा, नाही नाही तुम्ही घ्या, इथला लांब तू म्हणा.
मग
अन्वर शेठला व्हिडिओ शिवाय कोणता व्हिडिओ पाहत नाही.
फक्त तो पाच तेवढा व्हिडिओ.
नाही शेठ, वापस नका देऊ, जाऊ द्या.
तुमले तसं वाटत असेल त्याला असं एवढं नाही चालत असते.
वापस नका देऊ.
तुम्ही बरं.
हजार दोन हजार
नाही, काय काय बोल हा, बोल.
पटना तर घ्या ना.
पोऱ्याने औषध मसाला पोऱ्यासाठी तर कर राहिलो आपण, त्याला करता कर राहिलो.
बोल दादा, हा, बोल.
अरे बुवा, पोऱ्याने औषध मसाला
अरे बोल ना. अरे बोल रे दादा, नाही बोल ना.
हा ना, ठेवा.
हा, मग काही
ठेवा शेठ ना, हातवर ओझा पडी राहणार दादा. हे पंच्याऐंशी हजार शंभर.
अरे नाही,
जाऊ द्या,
नाही रे बा, आम्ही नाही, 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 नाही.
एक लाख दहा हजार.
तू सांग राव.
नाही रे,
नाही नाही.
चला, मी काय म्हणतो, एक्क्याण्णव ला दिले, अजून पाच हजार कमी, पंच्याऐंशी ला दिले.
ऐकत जा.
घेणारी आहे दादा, नाव सांगा तुमचं.
चला, नाव सांगा.
मित्रांनो, ही जोड पहिले दिली होती, ती उधारमुळे कॅन्सल झाला. आता हे परत मागणी लागलेली होती आणि आपण अटकून गेला व्यवहार.
कोणी बिल्या? मजाक नाही सांगत.
हजार. बोला, कवडा लेतस, कवडा लेतस असं?
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
बरं, घ्यायचे का असं? असं आहे का? नव्वद हजार. बर, किती रुपये, किती रुपयाला घेता? बोला फटाफट. तसं बोलू नका, एक्कावन्न आणि एकाहत्तरला नाही येते, फटाफट बोलायचं. हा, पासष्ट हजारला सात हजार सुरुवातला मागितले ते.
तर बघा मित्रांनो, आता व्यवहार झालेला आहे. त्र्याऐंशी हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे.
चला, डबल.
तिसरींदा व्यवहार झालेला आहे.
पुढे घ्या, चला, या पुढे. या पुढे. या दावणीला वाया. चले. चला. या पुढे. जाऊ द्या पुढे.
चला चला, या इकडे, या पुढे या. घेणारे. धर रे भाऊ, धर बैल धर. सांगा, नाव सांगा. कुठे आहे त्या कागद द्या.
नाव काय दादा?
ऋषिकेश शिंदे.
ऋषिकेश शिंदे. राहणार कुठले आपण?
वनपट.
वनपट. कसा लागला व्यवहार?
ऋषिकेश शिंदे, राहणार वनपट.
बरोबर.
हे फक्त त्र्याऐंशी हजाराला दिलेले.
त्र्याऐंशी हजारला आपला रोखचोक व्यवहार झालेला आहे.
कॅश कॅश पेमेंट आहे सगळा.
बरोबर. मित्रांनो, एक नंबर गोरे घेतलेले.
त्र्याऐंशी हजार.
तर बघा,
यांच्या हस्ते दिले ते.
पूर्ण नाव सांग. पार शिंदे.
वाघ शिंदे. हा, यांच्या हस्ते दिले ते.
बरोबर. यांच्या हस्ते दिलेले ते त्र्याऐंशी हजारला रोख कॅश व्यवहार झालेला आहे.
त्र्याऐंशी हजारला फक्त.
बरोबर. चला, बरोबर.
तीन हजार डिस्काउंट दिला त्यांना आपण. तीन हजार डिस्काउंट दिला.
तीन हजार रुपये डिस्काउंट.
तर मित्रांनो, अन्वर शेठच्या दावणीच्या जोड्या बघा तुम्ही. आता एक जोड आहे, इकडे एक जोडी आहे. क्वालिटी मित्रांनो बघा. इकडे एक आहे, इकडे पण बांधलेले गोरे.
चला बोला बरं, घ्या मंडपमध्ये घ्या. मग धरणा तिकडचं गोरं होणार आहे जवळ धर. चला बोला बरं दादा. तुमचे अठ्ठावन्न आणि माझे नव्वद. बरं पंच्याऐंशी ला, चौऱ्याऐंशी ला, चौऱ्याऐंशी ला. बरं किती रुपयाला घेता?
काही विषय नाही. गाडी सोबत म्हणतो गाडी सोबत विकास
बरं पंच्याऐंशी ला.
उसने बेना कितना ले लो तुम?
हा
एकोणसाठ.
दादा साठ हजाराला मागून आले, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
साठ हजारला मागत आहे ना.
आणि आपण फायनल पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, एक्क्याऐंशी, बरं ऐंशी.
आता एक तुमचा बैल
बरं किती रुपयाला घेता?
या जोडीचा व्यवहार चालू आहे बघा.
इकडून बैल
घेता किती रुपयाला?
एक कमी साठ. हो काका, तुमले सांगेले मी पंच पंच्याहत्तर हजार सांगेले तुम्हाला.
बरं घ्यायचे
घ्यायचे का तुम्हाला गोरे? फायनल किंमत आहे ती.
ले साडेसहा गल कर ले लो हातवर ले हातल्या पटकन
अरे घ्या,
तसं नाही होत ना मग.
पटापट पटापट इकडं
अरे हे गोरे कुठे पुरते हो शेठ जायला?
बरं मागू द्या मागू द्या. बरं ऐंशी ले.
बोला हो काका, पटापट बोला.
काका बोला तुम्ही एक शब्द.
साठला आणि पासष्टला घ्यायला नाही ते.
दोन मिनिटं ऐकून घ्या. पासष्ट वाले सत्तर वाले फिरून राहिले, मग यावर तुम्ही मोडू शिजवणार तुम्ही खाणार दुसरा. फटाफट बोला, इथं रेल्वे तिकीट आहे.
साठ आणि पासष्टला घ्यायला नाही ते.
हा
ही लक्ष्मी आता साठ पासष्टला घ्यायला नाही. मन मोकळं बोला पटापट. चालू गोरे ते काय मार्के बशी नाही.
एकोण ऐंशी ला दोन कमी ऐंशी ला.
एक मिनिट थांबा, त्यांना डायरेक्ट सल्ला घेऊन घेतो.
चला बाहेर घ्या, बाहेर घ्या, चला.
ब्रेक के बाद.
एक अरे नहीं रे, नहीं बैल नहीं देता मैं. बैल तुम्हारे सामने नहीं, एक कप सूती के बेचा तो उसके बाप में फर्क गिरेगा. नहीं तू एक कप सूती के नहीं बैल बेचा तो फिर बात तुम इधर आओ, बात करो. एक कप सूती के नहीं बैल बेचा तो फिर बोलना.
बरं ठीक आहे, एक दस तो एक दस बस बस बस.
अरे एक लाख पंधरा हजार.
चला दादा.
एक लाख पंधरा हजार दिले. आओ इधर.
बोलो, नाम बोलो तुम्हारा.
इधर आओ.
नाम बोलो ना.
नाम बोलो ना, नाम बोलो.
सादिक बागवान.
पूरा नाम बोलो तुम्हारा.
बागबान.
सादिक बागवान, नगर देवला.
सादिक बागवान, नगर देवळा.
नगर देवला.
Company Shalimar fruit company.
Shalimar food company.
हे जाऊ द्या, एक पंचवीस ला बी इकले असते, सव्वा लाखाला बी, दीड लाखाला बी इकले असते.
बरोबर.
फक्त यांच्यामुळे दिले, एक लाख दहाला दिलेले फक्त.
एक दहाला दिलेली.
हा, आणि अजून बी नाही पटलं त्यांना, एक लाख दहाला एक आकडा लावून देऊ. हा, हजार रुपये देऊ त्यांना.
वस्तू पटली म्हणून त्यांनी घेतली.
दादा, पटली नाही.
फ्रूट वाले ते ते सव्वा लाखाला पण घेणार होते.
कोण?
पण अनवर शेठला आम्हाला जिद्द होती, एक दहाला बैल घ्यायचे म्हणे. हे न- हे नात्यामध्ये नातं आहे, हे आमचे भाचे आलेले
ते सव्वा लाखाला पण घेणार होते.
हा
जुबेर खान.
बर का, ते सव्वा लाखाला पण घेणार होते, पण छोटू शेटनी घेऊन नाही दिले त्यांनी.
हा हा.
बरोबर, एकदम बरोबर. भाचे म्हणे तुमचा अपमान झालेला आहे, आप- सव्वा लाखाला बैल घेऊन टाका.
घ्या, अपमान कशाला, बैल देत नाही, टेन्शन घेऊ नका. अपमान काय त्याच्यात?
मी एक विनोदबाजी आहे हा विषय. सव्वा लाखाचा भाच्यांनी काय सांगितलं, शेठ सव्वा लाखाला बैल घेऊन घ्या म्हणे, पण अन्वर शेठला आम्हाला एकच दहा दे, एक दहा द्यायचे.
म्हटलं ना अपमान झाला. असं आहे का? सव्वा लाखाला घ्या, मग सव्वा लाखाच द्या ना.
आता मी सव्वा लाखाच देऊ तुम्हाला, तुम्ही घरी या, झोपून द्या, सव्वा लाख घेऊन जा.